कधीच नाही विसरू शकत. उलट मला रात्रंदिवस कसं ना मी लपवून ठेवल्या काही गोष्टी त्यांच्याबद्दल. ते ना अगोदर यूट्यूबला सगळ्या गोष्टी इथे मी ना माझ्या लाईफच्या उद्या मी आहे नाही ह्या दुनियामध्ये मी सगळं इथे म्हणजे माझं ना माझं जेव्हा हे सेकंड मॅरेज झालं ना तर माझ्या मोबाईलमध्ये फेसबुक होतं. फेसबुक कोण नाही वापरत, इन्स्टा कोण, पण ते किती 2च वर्ष, म्हणजे आम्ही पुण्यात राहणार आहे 2 वर्ष फक्त. त्यांनी मला असं मिनटं थांबा, जाऊ नका, मला काही सांगायचं आहे. हा हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे 8 वाजले आहे आणि मी इकडे भाजी घेऊन आली आहे. आणि चला आता या व्हिडिओमध्ये ना आजच्या खूप काही तुमच्या संग मला बोलायचं पण आहे, कारण की काल व्हिडिओ पण नाही टाकलेला मी आणि ना रोज टाकायला जमत नाही मला व्हिडिओ. तर इकडे मी घरी आले आहे आणि इथे माझ्या मावशी आल्या आहेत, त्या झाडू मारता आहेत. लाडू माझी बघा डेलीचं किती कचरा करते माझी लाडू घरामध्ये. तर मावशी पण आलेल्या होत्या आणि आता त्याला भाजी वगैरे ठेवते, भाजी निवड बघा मी भाजी निवडते. आणि हे जे आहे ना हे सगळं लाडूने आवरलं, आता हे सगळं एकत्र करून टाकलं लाडूने. बघा ही भाजी ॲपल हे 25 रुपयाला भेटलं आहे, आपल्या इकडे किती रुपयाला आहे बघा. छोटासा आहे आणि छान आहे, 25 रुपयाला एक दिला आहे. आणि ॲपल भेटले आहे मला 275 रुपयेचे 1 किलो, तर मी 2.5 किलो घेतले आहे. तर हे सगळं लाडूला म्हटलं मला मदत कर, तर तिने सगळं एकत्र फेकून टाकलं सगळं, भेंड्या पण टाकल्या. काय बाई लाडू ना खरंच. तर आता भाजी वगैरे निवडून ठेवली आहे आणि इकडे ना थोडंसं फ्लावर आणि बटाटा टिफिनसाठी बनवते. जायचं आहे ना मिस्टरांना माझ्या ऑफिसला, तर माझी ना सकाळी खूप घाईगडबड असते, तर फटाफट मी टिफिन बनवते आणि तुमच्याशी बोलते रहा व्हिडिओमध्ये. एका हातामध्ये मोबाईल पकडला आणि एका हाताने भाजी बनवते आहे. आणि ना एक दोन ताई मला बोलल्या होत्या की तू स्टँड घे, स्वयंपाक करताना स्टँड दाखवत जा स्वयंपाक वगैरे. तर ना मी नाही घेत, कारण की तुम्हाला सांगते इकडे बघा, इकडे सिलेंडर ठेवलेला आहे, जवळच आहे. आणि दुसरी गोष्ट कसं आहे ना, मी जास्त किचनचं दाखवत नाही, कारण की ना मोबाईल गरम होणार, काही होणार, काही हादसा होणार, कारण की किचनमध्ये जास्त मोबाईल नाही वापरायला पाहिजे, भीती वाटते. त्याच्यामुळे मी एक 2 मिनटाचा व्हिडिओ बनवते आणि तो तुमच्यासोबत शेअर करते. इकडे भेंडी आहे बघा, कापायची मला भेंडी, खूप सारं काम आहे मला. तर आणि मोबाईल गरम होतो हो, इथं असं कॅमेरा आणला का इथं लगेच याला गरम लागती, वाफ लागती कॅमेराला, त्याच्यामुळे मी किचनमध्ये जास्त मोबाईल नाही वापरत. मस्त टिफिनसाठी फ्लावर बटाटा बनवला आहे मी, भेंडी फ्राय करून घेतली. तर इकडे मी कढी बनवली आहे मस्तपैकी. हे बघा, काय माहिती मला ना कढी खूप खाऊशी वाटते आजकाल. हे बघा, खूप टेस्टी बनते ना. तुम्ही मला शिकवली ना सर्वांनी <laughs> कांदा नाही टाकायचा, त्याच्यामुळे मी कांदा टाकत नाही आणि फुटत पण नाही. बघा किती छान झाली आहे बघा. थोडं बारीक गॅसवर ना उकळवते. आजकाल मला कढी खूप खाऊशी वाटते, मी खाते, बनवून खाते मी. <laughs> आओ लाडू इधर जाने दीजिए पप्पा को, आओ.
छोड़िए, अरे छोड़िए ना,
जाने दो बेटा.
जाने दो ना.
नहीं.
अरे नहीं, पापा अंडा लेके आएंगे फिर आपके लिए.
अच्छा, लाडो को तैयार करो इसको.
हाँ.
स्कूल छोड़ देंगे, जाओ जाओ, तैयार तैयार करो.
ना, स्कूल नहीं जाना.
चलो चलो चलो, स्कूल छोड़ेंगे.
आ रहे तुरंत, रुकिए, टाइम हो गया बहुत बेटा, और लेट हो गया ऑफिस के लिए. ऐसे नहीं करते बेटा, आएंगे तुरंत आएंगे. आपको क्या चाहिए?
हेलो हेलो, शुभ सकाल के साथ मुझे महाराष्ट्र. दोस्तों, आप कैसे हो? अच्छे हो क्या? हाँ दोस्तों, एक के मैंने वीडियो अच्छी लगती है तो लाइक करना. बाय. मैं आपके फोन में आ रही हूँ, मुझसे मिलोगे आप? मैं भी आपको मिलूंगी. मेरी कल चॉकलेट लाना, मैं ले रही होती हूँ आज. मम्मी, एक लड़की मुझे ये साइकिल नहीं दिली थी अपना साइकिल, इसलिए वो मुझे धक्का मार के चली गई अकेला.
हाँ. हाँ. अच्छा, धक्का मार के गई वो लड़की?
हाँ, जोर से. फिर मैं ना ऐसे गिर गई.
ऐसे गिर गई?
हाँ, फिर मुझे यहाँ पर ऐसे लग रहा.
ओ. हाँ.
हाँ, फिर मुझे यहाँ पर खून निकला.
ओ अच्छा, इसलिए पापा ने मंगवाया, इसलिए आपने बोल दिया मंगवाने के लिए. कितने पैसा में दिया ले?
5 पैसा में.
5 पैसा में लिया? अच्छा.
26 पैसा में.
कितना?
26 पैसा में.
26 पैसा में लिया?
हाँ.
ओ अच्छा, ये जरूरी था लेना? अभी हम लोग को यहाँ से जाना है, आपको जरूरी था लेना?
आप इसे लकड़ी का ये हो जाएगा आपसे.
नहीं, मुझे नहीं आता है चलाना. मैं क्या छोटी हूँ क्या?
जब आप छोटे होगे ना कल, फिर चला सकते हैं आप.
मैं छोटी थोड़ी होंगी अभी, मैं तो बड़ी होने वाली, अभी मैं बुढ़ी होने वाली हूँ.
जब आप भी लाना.
तर इकडे बघा, लाडूसाठी ही सायकल काल रात्री ऑर्डर केली आहे ब्लिंकिटवरनं, कारण की आम्ही जेव्हा खाली गेलतो ना लाडूला घेऊन खेळायला, तर एक मुलगी तिला हात नव्हती लावून देत लाडूला, म्हणून पप्पाने तिथं बसल्या बसल्या ब्लिंकिटवरनं ऑर्डर केली 5 मिनिटात. इतकं तर तुझा पप्पा हुशार आहे.
हाँ.
एक तर जायचं आहे आणि घरात वस्तूवर वस्तू वाढवतोय.
मम्मी, अब बाय बाय.
चलाने आता है?
मैं बनूंगी तो मुझे चैलेंज, हम दोनों एक चैलेंज खेलेंगे.
चैलेंज खेलेंगे? कैसा?
तो हेलो दोस्तों, हम एक चैलेंज करने वाले. ये जो मोटरसाइकिल है ना ब्लू वाला, मैं इसको चलाऊंगी. पहले ऐसे पैर लगते हैं उस पर, देखो, और ये जो पैर है ना इसको ऐसे रखते हैं. हाँ, और ये जो है ना ये सबको ना ऐसे ये ऐसे करते, ये ऐसे ऐसे पैर मारते हैं. और टक्कर नहीं मारने का, जब टक्कर मारते हैं ना लोगों फिर स्लिप करके गिर जाते हैं, और जब ब्रेक मारते हैं ना फिर नहीं गिरते.
अच्छा. अच्छा, ब्रेक है उसमें? ब्रेक है क्या?
देखो फिर.
अच्छा, ब्रेक भी है.
हाँ, पैर से लुकने का ये वाला पैर से.
अच्छा.
हाँ दोस्तों, कल पापा मैंने अपने फ़ोन से मंगाए थे ना, पापा के फ़ोन से, अपने फ़ोन के पॉकेट में.
आज मी सगळे पडदे काढले आहेत, म्हटलं वॉश करून बॅगमध्ये भरावा. आणि हे माझे ड्रेस आहे, हे सगळे हाताने वॉश करायचे. बघा मला किती कपडे धुवायचे आहे हाताने आज. हे बघा, हे सगळे ड्रेस आहे माझे नवीन नवीन, सगळे म्हणलं हाताने वॉश करावा. इकडे पण पडदे पडले बघा, सगळे काढले आहे परत सगळे तिकडे बघा. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता दुपारचे 12 वाजले आहे आणि आता जस्ट 11 वाजता म्हणजे 1 तासापूर्वी गेले आहे माझे मिस्टर ऑफिसला. त्याच्यानंतर माझ्या सगळं घरातलं डेली रुटीन तुम्ही बघितलंच आहे. सगळं स्वयंपाक करणं हे सगळं मी सकाळी जास्त करून करून घेत असते. आता मी कढी वगैरे बनवली आहे, तुम्ही बघितली आहे. आता तुम्ही सर्वांनी मला दाखवली आहे ना, तेव्हापासून माझी कढी फुटत नाही. तर पहिले मी विचार करायची माझी कढी का फुटते. <laughs> तर असू द्या. तर तुमच्या कमेंट्समुळे ना मला खूप साऱ्या गोष्टींचं मलाही नॉलेज भेटतं. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही माझा थंबनेल बघितला असेलच आणि काल जो व्हिडिओ मी टाकला होता त्याच्यावर मला इतक्या सगळ्या कमेंट्स आलेल्या आहेत तुमच्या सर्वांच्या. पण त्याच्यामध्ये ना तुमच्या सर्वांचं हे म्हणणं आहे की अनिता तू मागचं सगळं विसर आणि निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष देऊ नको. तर पहिल्यांदा मला तुम्हाला हे सांगायचं आहे की ज्या कमेंट्स मी वाचल्या आहे त्या निगेटिव्ह नव्हत्या, ते त्यांचं म्हणणं होतं. मी त्या ताईंनी मला निगेटिव्ह कमेंट केलं मी असं नाही बोलणार, कारण की त्यांनाही वाईट वाटेल ना की आम्ही अनिताला असं समजून म्हणजे कमेंट केलं आणि अनिता अशी बोलती. तर त्या ताईंनी मला निगेटिव्ह कमेंट नाही केलेल्या, त्यांनी मला त्यांचं म्हणणं मांडलं आहे आणि मी माझं म्हणणं मांडलं आहे. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या सर्वांच्या कमेंट्स मी कालच्या व्हिडिओच्या बघितल्या आहे. तर मोस्टली सगळ्यांचं असं म्हणणं होतं की अनिता तू मागचं सगळं विसर, तू आता पुढे जा, तुला चांगला नवरा भेटला आहे, तू तुझी लाईफ जग. तुमचं हे सगळं म्हणणं मी सगळं कमेंट वाचलं आहे. मी प्रत्येकाची प्रत्येक कमेंट मी वाचलेली आहे. निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष देऊ नको असं तसं तुम्ही सगळे मला समजून सांगताय. पण मी तुम्हाला काही गोष्टी सांगते की मी कधीच माझ्या लाईफ जे मध्ये जे झालं आहे ना ते मी कधीच नाही विसरू शकत. उलट मला रात्रंदिवस मला सगळ्या गोष्टी आठवतात. कारण का मी तुम्हाला सांगते, मी माझं पहिलं जेव्हा लग्न आलं तेव्हा माझा संसार 6-7 वर्षच चालला. पण मी तुम्हाला काही गोष्टी माझ्या त्या पहिल्या मिस्टरांबद्दल नव्हते बोलले. आणि म्हणजे मी कसं ना, मी लपवून ठेवल्या काही गोष्टी त्यांच्याबद्दल. ते ना अगोदरपासूनच ड्रिंक करायचे माझे पहिले मिस्टर, तुम्हाला हे सांगते, ते आम्हाला माहिती नव्हतं. थोडं थोडं आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं होतं, पण आम्ही काही विश्वास नव्हता ठेवला. ते आधीपासूनच थोडंफार ड्रिंक करायचे. पण नंतर ना काय झालं, लोकांनी जाऊन पिना केल्यामुळं काय झालं, दारुड्याला काय असतं, आपण थोडं तरी काही पॉईंट पाहिजे असतं फक्त जास्त दारू पिण्याचा. तर ते नंतर ना जास्त ड्रिंक, म्हणजे माझ्या लग्नानंतर ते जास्त ड्रिंक करायला लागले, पण ते आधीपासून ड्रिंक करत होते. हीच गोष्ट मी तुम्हाला नव्हती सांगितली, पण आज मी तुम्हाला सांगते. तर कसं आहे ना, तो जो माझा संसार होता ना तो चांगला नाही गेला माझा. म्हणजे मला कधी माझ्या मिस्टरांना, तुम्हाला मी सांगते, नवरा नवरी लग्न झाल्यानंतर जेजुरीला जातात, जेजुरीला ते सुद्धा आम्हाला पाठवलं नव्हतं जेजुरीला. आम्ही जेजुरीला पण नाही गेलो. मी जाणार आहे जेजुरीला, मला जायचं आहे माझ्या मुलांना घेऊन जेजुरीला, कारण की मला खूप सारे असे स्वप्न पडतात. तर मी जेजुरीला एकदा जाणार आहे. तर तर जेजुरीला पण गेलो नाही, कधी कुठं फिरायला नाही, कधी कुठं काय नाही. झालं म्हणून झालं. मला साहिल सत्य लालो शिंकली बघा, खरं सांगते तुम्हाला, कसली हाऊस नाही, काय नाही, काय नाही. मला असं वाटतं की मी एवढी चांगली आहे दिसायला वगैरे, मी चांगलीच आहे तसं म्हणायला. मग मला असं वाटतं बाई, हे वाटतं की जेव्हा माझं लग्न झालं पहिल्यांदा, माझ्यात काय कमी होती जे माझं असं वाटोळं झालं पहिल्यांदा पण, नाही का. दुसरं पहिलंच जर चांगलं राहिलं असलं असतं ना, तर मला दुसरं करायची वेळच नसते आली, बरोबर. तो जर चांगला राहिला असता, दारू नसती पिली, दारूमुळे लिव्हर किडनी बिडनी त्यांची खराब झाली होती, त्याच्यामुळे ते एक्सपायर झाले. मी त्यांना भरपूर वाचवण्याचा प्रयत्न केला माझ्या मिस्टरांना, पण ते नाही वाचू शकले. पण जेव्हा मी सेकंड प्रेग्नन्सी होती माझ्या वीराच्या टायमाला, तुम्ही म्हणता विसरून जा, काही गोष्टी अशा असतात ना त्या विसरण्यासारख्या नसतात, त्या इथे असतात आणि त्या नेहमी आठवत राहणार मला नेहमी. आणि आज मी यूट्यूबला सगळ्या गोष्टी इथे मी ना माझ्या लाईफस्टाईल, उद्या मी आहे नाही ह्या दुनियामध्ये, मी सगळं इथे म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून माझं मन काय होतं हे सगळं मी इथे ना ठेवून जाणार. मी असो नसो पुढे लाईफ नाही का, पुढं काय माणसाचा काही भरोसा आहे का? काही भरोसा नाही आजकाल माणसाचा. तर मला माझे मुलंही कधीतरी माझे व्हिडिओ बघतील ना, माझ्या मुलांनाही हे माहिती आहे की आमची आई कधीच एक चांगली लाईफ आहे ना ती कधी जगली नाही. मी त्या पहिल्या मॅरेजमध्ये ना, ह्या मॅरेजमध्ये काय झालं, मला सगळं भेटलं, पैसा पाणी, हा माणूस पण चांगला आहे, कसलं व्यसन नाही ह्याला. पण माझी मुलं दूर झाली ना, माझ्या मुलांचं लहानपण मी मिस केलं ना. हां, माझ्या म्हणजे माझ्या ह्या ह्या ज्या हे जे माझं मॅरेज झालं ना, तर हे फक्त हा एकच माणूस चांगला आहे. ह्याची बॅकग्राऊंडची फॅमिली मला नाही हे म्हणजे नाही जास्त बोलत मी त्याविषयी. कसं आहे ना, मी तुम्हाला अजून एक सांगते तुम्हाला मी, कारण की काही पार्ट माझ्या सेकंड लाईफच्या स्टोरीमध्ये येणारच आहे, पण एक तुम्हाला छोटंसं सांगते. माझं जेव्हा हे सेकंड मॅरेज झालं ना, तर माझ्या मोबाईलमध्ये फेसबुक होतं. फेसबुक कोण नाही वापरत, इन्स्टा कोण नाही वापरत, त्यावेळेस इन्स्टा नव्हतं, फेसबुकच जास्त होतं. माझ्या मोबाईलमध्ये पण फेसबुक होतं, नॉर्मल गोष्ट आहे. मी जेव्हा माझ्या सासरी नांदायला गेले ना, तर आता माझ्या हे सेकंड मॅरेजचे कसे सगळे सर्व्हिस होल्डर आहेत, ठीक आहे ना. हे कोणी सोशल मीडियावर नाही आहेत, माझे नंदा सोशल मीडियावर नाही आहे, आणि त्यांचं असं म्हणणं होतं की मीही सोशल मीडियावर नाही राहावा. आणि माझ्या नंदाने माझ्या मोबाईलमध्ये फेसबुक बघितलं आणि तिने माझ्या सासूला सांगितलं की तिच्या फोनमध्ये फेसबुक आहे. तर फेसबुक असल्या कारणामुळे आमच्या घरामध्ये इतकं वाद झाले, इतके वाद झाले ना, मी ते ॲप डिलीट मारलं. आणि आजही माझं फेसबुक अकाउंट नाही आहे, मी तुम्हाला सांगते. माझं फेसबुक अकाउंट बघा तुम्ही, यूट्यूब आयडीला जोडलं, मी कुठंच फेसबुकला नाही आहे मी, नाही मी इन्स्टाला होते. इन्स्टाला माझी ID आहे तर ती प्रायव्हेट आहे. म्हणजे मला काय वाटलं होतं की ज्या गोष्टीमुळं घरामध्ये माझ्या मिस्टरांमध्ये माझ्यामध्ये वाद होतील ती गोष्टीपासून मी लांब राहिले. नको, आपल्याला काय गरज आहे, मला काय पाहिजे, मी सुखाने राहो आणि माझी दोन मुलं फक्त सुखाने राहो, मला एवढंच पाहिजे होतं.
ते मला भेटलं होतं. त्याच्यामुळे सोशल मीडियापासून मी लांब राहिले आणि यूट्यूबला मी जस्ट आली आहे तर एकच वर्ष झाले आहे सर मला यूट्यूबमध्ये मी व्हिडिओ म्हणजे मी टाकायची बरं का व्हिडिओ, असं नाही म्हणत मी टाकायची यूट्यूबला, पण मग लाडूची एक आठवण म्हणून लाडूची चॅनल जे आहे ना त्याच्यावर 2-3 वर्षापासूनचे व्हिडिओ असतील. तर ते असं कसं आहे ना, आपण फोनमध्ये किती ठेवणार ना व्हिडिओ बनवून, मग मी ते एक चॅनल ओपन केलं आणि लाडूचे छोटे छोटे लहानपणाचे व्हिडिओ बनवायचे आणि ते यूट्यूबला मी ठेवायची. पण तेव्हा हे नव्हतं मला की मला व्ह्यूज येतात का नाही येतात, असं काही नाही. पण आता जस्ट इथं 1 वर्षापूर्वी तुम्ही सगळे मला पसंत करायला लागले, माझे व्हिडिओ बघायला लागले सगळेजण आणि तुम्ही मला सगळेजण कमेंट करायला लागल्यामुळे नाही का मला तो एक उत्साह वाढला व्हिडिओ बनवण्याचा.
Bye secret.
तर दुसरी गोष्ट, मी माझ्या मिस्टरांची खूप दिवसापासून परमिशन घेत होते की मला नाही का यूट्यूब चॅनल ओपन करून द्या ना हो, राहू द्या ना हो, मला व्हिडिओ ते नव्हते म्हणत, व्हिडिओ नाही बनवायचे, त्यांना नाही आवडत. तर मी नाही राहू द्या ना हो, मला माझ्या लाईफची स्टोरी मला ठेवायची आहे ना हो, मला नाही का असं मी त्यांना खूप रिक्वेस्ट केली, खूप रिक्वेस्ट केली. तेव्हा त्यांनी मला की हो म्हटलं ठीक आहे. मग नंतर ना त्यांच्या घरच्यांनाही काही काही बोललं ना, म्हणजे आता काय बोलणार ना कोण, आता पोरगं झालं, सगळ्या गोष्टी नेऊन गेल्या, त्याच्यामुळे त्यांच्या घरचेही मला काही नाही बोलत मला आता. म्हणजे सांगायचं असं आहे ना की मला इतक्या गोष्टींच्या मी दबून राहिले मी, म्हणजे पहिलं लग्न आलं तेव्हा माझे मिस्टर इतके डेंजर होते, पहिले मिस्टर माझे, की ते असे आले ना त्यांना बघून ना भीती वाटायची, बापरे आता मारतो का, आता काय बोलल, आता काय होईल घरामध्ये, काय नाही का असं पाठीमागं जरी असं आता मी इकडे स्वयंपाक करत असेल ना आणि जर पिऊन जर पलंगावर मागं बसलेलं असेल ना, असं वाटतं बाई पाठीमागून डोक्यात काय घालतील का, मारतील का दारूच्या नशेमध्ये. मग ती एक धाकधुकाची जिंदगी नाही का, धाकधूक, खूप धाकधूक मला त्यांचा. बाहेर रस्त्यावर जरी शेजारी पाजारी कुठं असली आणि अचानक माझे मिस्टर आले, बापरे मग ते विचारूच नका मी किती घाबरायचे, खूप घाबरायची माझ्या मिस्टरांना मी खूप त्यावेळेस. तर आणि हे सगळं माझ्या पहिल्या सासरवाडीला सगळ्यांना माहिती आहे मला, ते कसे होते माझे मिस्टर, किती डेंजर होते ना, माझ्या सगळ्या लोकांना माहिती आहे. आणि मी कुठल्या गोष्ट जी बोलते ना ती बिंदास बोलते आणि मी कुठली गोष्ट चुकीची बोलत नाही, जे आहे ते स्पष्ट बोलते मी. तर सांगायचं माझं मन असं आहे, तुम्हाला मी ते सांगते, तुम्ही जे मला म्हणते तू विसरून जा, तर नाही आहे विसरण्यासारखं. ह्या गोष्टी कधीच विसरू नाही शकत मी. ज्यांनी ज्यांनी मला त्रास दिला आहे, ज्यांनी ज्यांनी माझं आयुष्य बर्बाद करण्याचा प्रयत्न केला आहे, त्या लोकांना तर नाही विसरू शकत मी. ज्यांनी ज्यांनी अहो प्रेग्नन्सी होती विराच्या टायमाला, तेव्हा मला किती घाणघाण बोलल्या गेलं, जाती पोरांना भेटायला मी माझ्या मिस्टरांना घेऊन बसने जायचे, अख्खा माझ्या मिस्टरांचा दवाखाना, सारखं रात्रंदिवस साहिलला, लहान साहिल त्याला घेऊन मी हॉस्पिटल जायचं यायचं, सगळं सगळं केलं मी. कोण नाही केलं त्यांच्यावाला, माझे पहिले मिस्टरांचं सगळं मी केलं, कुणीच नाही केलं. आणि कुणी ऐकत जरी असेल ना तरी मला फरक नाही पडत, कारण की मी कुठलीच गोष्ट खोटं बोलत नाही. कुणी ना पैशाची सुद्धा हेल्प नाही केली मला, कारण की मला त्यांना चांगल्या, मी माझ्या मिस्टरांना ना YCMला ठेवलेलं होतं, कारण की प्रायव्हेटला माझ्या ऐपत नव्हती, कुठून आणणार पैसे, ते पण जास्त कमवत होते की त्यांनी काही साठवून ठेवलं होतं. कुठलं माझ्या मिस्टरांनी कधी LIC नाही, पोराच्या अकाउंटवर पैसे नाही, ते काय काम करायचे, काही नाही, काही नाही. त्यांचा एक टेम्पो होता, जे आहे ते आहे, म्हणजे सांगते, तो पण टेम्पो लोन भरलं नाही म्हणून कंपनीवाल्यांनी घेऊन गेले ते एक्सपायर झाल्यावर. हो, असेच माझ्या समोरून घेऊन गेले माझ्या तो टेम्पो, त्याच्यावर साहिल नाव होतं खूप मोठं. या सगळ्या गोष्टी नाही विसरण्यासारख्या, कुठलीच गोष्ट विसरण्यासारखी नाही आहे.
आणि मग ते टेम्पो घेऊन गेले. खूप रिक्वेस्ट केली आम्ही त्यांना, कंपनीवाल्यांना, की राहू द्या, असं करू नका. म्हणजे ते कंपनीवाल्यांना काय, ते कोणाचं ऐकतात? त्यांना कोणाला मायदया असते का? नसते. तर मला मी माझी माझं जे मन आहे ना, मी तुम्हाला सांगते, मी ज्या काही गोष्टी माझ्या मनात आहे त्याच मी तुम्हाला सांगते की मी कधीच कुठलीच गोष्ट नाही विसरणार, मी कधीच नाही. आणि दुसरी गोष्ट, हे जरी माझं मॅरेज झालं आहे ना, सेकंड मॅरेज, सगळ्या गोष्टी भेटल्या, पण पोरं माझे लांब राहिले, मी सगळ्या फॅमिलीमधून दूर राहिले, इथे मी एकटी राहिले, इथं कोणी मला फॅमिली नाही, काय नाही, कसला सण नाही, काय नाही, काहीच नाही हो. 8 वर्ष आले मी अशी राहते. 8 वर्ष कशाला म्हणतात? आणि कसं आहे ना, मला असं वाटतं माझी ती वेळ आहे ना, वेळ म्हणजे वेळच निघून गेली हो. एक वेळ असती प्रत्येकाच्या लाईफमध्ये एक एन्जॉय करण्याची. आपण म्हणतो ना, पहिले आपल्याला खायला भेटत नव्हतं, पण जेव्हा आपल्याकडे पैसा आला तेव्हा आपले दात गेले. आज सगळं खाऊ शकते पण दात नाही, असं नाही का आपण एक म्हण आहे. तसंच काही माझ्या लाईफमध्ये झालं आहे. ती माझी सगळी वेळ निघून गेली हो. माझ्या मुलांसंग एन्जॉय करायचा, माझ्या मुलांसंग दिवस रात्र माझ्या मुलांसंग राहायचं, त्यांना शाळेत पाठवायचं, एक चांगली फॅमिली जगायचं, सगळं सगळं म्हणजे काही भेटलं नाही मला हो माझ्या लाईफमध्ये. म्हणून मी कुठल्या गोष्टी विसरत नाही. असं झालं तर झालं, पण मी विसरणार नाही. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे. माझ्या इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आहे ना, सांगायला जर बसला तर माझा व्हिडिओ 1 तासाचा होऊन जाईल जर मी सांगायला लागले तर. एवढा मोठा व्हिडिओ नाही बनवू शकत मी, करत नाही. आणि तुमच्या सगळ्यांमुळं तुम्हाला हे एक सांगते मी, पहिले कसं वाटायचं मला, काय आजचा दिवस गेला, उद्याचा दिवस गेला, काय असं जगूशी नव्हतं वाटत मला, नाही का. चालली जिंदगी, चालली चालली आहे, फक्त दिवस काढायचे आहे बस, मला असं वाटायचं. पण आता आहे ना, आता तुम्हाला सांगते मी, मी पुण्याला गेले ना, माझी जी इन्स्टा ID आहे ना, मी ती पब्लिक करणार आहे. मला ज्यांना तुम्हाला फॉलो करायचं असेल ना मला, तुम्ही मला इन्स्टाला फॉलो करा. मला इन्स्टालासुद्धा तुम्ही माझे व्हिडिओ येतील. आणि दुसरी गोष्ट मला थंबनेलवर सांगायचं आहे की माझे ते पुण्याबद्दल जे मला बोलले आहे माझे मिस्टर, काय झालं ना, आमच्या दोघांचं ना बोलणं चाललं होतं. ते मला काय म्हणतात माझे मिस्टर की तुला ना इथे खूप त्रास होतो, इथं गरमी आहे, ह्युमिडिटी आहे, तू सारखंच AC AC करते, तुला ACमध्ये राहायचं नाही, तुला नॅचरल राहायचं आहे, म्हणून मी जातो आहे. पण ना एवढं 2 वर्ष ना तू तुझी तब्येत आहे ना, तुला मी तू बरी व्हावं म्हणून मी जात आहे, माझे मिस्टर असं म्हटले. पण ते किती 2च वर्ष, म्हणजे आम्ही पुण्यात राहणार आहे 2 वर्ष फक्त. त्यांनी मला असं सांगितलं आहे की 1-2 वर्ष आपण पुण्यात राहणार आहोत, त्याच्यानंतर माझे मिस्टर बँगलोरला ट्रान्सफर घेणार आहे, असं ते मला बोलले. तर मी म्हटलं का हो असं? तर त्यांचं कसं म्हणणं आहे ना, आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की माझ्या सासूचे रात्रंदिवस फोन येतात, त्यांचे खूप जास्त फोन असतात, आमच्या लाईफमध्ये खूप जास्त इंटरफेअर करतात ते.
तर त्यांचं तुम्हाला माहीत बोलले आहे की त्यांना काय पाहिजे आहे हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आता तू आजारी असते, तुझे रिपोर्ट असे आले आहेत, तर तू पुण्याला गेली का तू बरी होशील, तू बरी झाल्यानंतर तिकडच्या वातावरणामध्ये असं होऊ शकतं का? जे माझ्या रीडच्या हड्डीमध्ये प्रॉब्लेम आहे, जे माझ्या रीडची हड्डी कायम ती पूर्ण खतमच झालेली आहे, ती काय परत येणार आहे का? नाही ना, असं नाही होऊ शकत ना. हा थोडंसं मला फ्रेश वाटेल या सगळ्या गोष्टी. पण यांचं असं म्हणणं आहे की मी बरी झाल्यानंतर मग मी ती त्यांचं जे आई म्हणती त्यांना जे पाहिजे ते मी करावा 2 वर्षानंतर. तुम्ही समजून घ्या, मी नाही बोलत काही, तुम्ही समजून घ्या. तर ते मी करावा 2 वर्षानंतर. लाडू 4 वर्ष झालीच आहे असं. त्याच्यामुळे माझी सासू घडोघडी फोन करून हेच सांगत असते, तिला सांग, तिला सांग, नाही का, कारण त्यांची एवढी प्रॉपर्टी आहे, मग आम्हाला नातू पाहिजे, असं तसं ते त्यांचं ते बोलणं आहे. ते तर माझ्यावर आहे ना, मी डिसिजन घेणार ना, माझा डिसिजन आता मीच डिसिजन घेणार, काही असू दे मी डिसिजन घेणार. तर बघू 2 वर्षानंतर, अजून आहे 2 वर्ष, खूप मोठा काळ असतो. तर ते त्यांचं जे म्हणणं आहे, आता बघू काय होईल ते होईल आता, नाही का, काय करणार आहे आपण तरी. नंतर म्हणले बँगलोरला जायचं, 2च वर्ष मी पुण्यात राहणार आहे फक्त, तुम्हाला हेही सांगते. असो, बघू 2 वर्षानंतर माणसाचं काय मन पलटण, काय होईल काय नाही, कोणी सांगितलं नाही का. तर हा <laughs> व्हिडिओमध्ये सगळं तुम्हाला माहिती पडेलच, आणि त्या आहे का गेली का काय झालं काय नाही, सगळं माहिती पडेल. ठीक आहे, 1-2 मिनटं थांबा, जाऊ नका, मला काही सांगायचं आहे. हा जो नाईट ड्रेस मी घातला आहे हा घेऊन मला 2 वर्ष आले आहे आणि ह्याचा कपडा हे बघा, सॉफ्ट कॉटन आहे आणि खूप छान आहे, बिंदास खरेदी करा. व्हिडिओच्या खाली लिंक दिली आहे मी, माझ्या लिंकवरनं बाय करा. हा मी घेतला आहे फ्लिपकार्टवरनं. ह्याची प्राईस त्यावेळेस होती 900 का 1000 रुपये काहीतरी होती. पॅन्ट आहे आणि शर्ट आहे. आणि कसं आहे ना, मी जे पण घेते वापरते तेच तुम्हाला मी दाखवते. आता हा 2 वर्षापूर्वी मी घेतलेला आहे, पण आज व्हिडिओ बनवते आहे. नंतर मला काही ताई कमेंट करता की ताई आम्हाला सांग कुठे घेतला आहे. म्हणलं मग व्हिडिओमध्ये अगोदर विसरलं ते सांगायचं, म्हणलं सांगून टाकावा. लिंक व्हिडिओच्या खाली आहे, माझ्या लिंकवरनं घेतला तर तुम्हाला ऑफ भेटेल. ठीक आहे, घ्या बिंदास, मी जे वापरते ते बिंदास घ्या, ठीक आहे ना, मी फसवणार नाही. ठीक आहे, चला मग व्हिडिओ खूप मोठा होतो, मला तुम्हाला खूप काही सांगायचं आहे, खूप काही तुमच्याशी बोलू वाटतं, व्हिडिओ खूप मोठा होतो. जाऊ का? बोर होतोय? <laughs> बोर नाही ना होते? खरं खरं सांगा ताई, बोर होतोय? <laughs> नाहीतर मग मी बोर नाही करणार आणि व्हिडिओ छोटा बनवत जाईन मी. <laughs> ठीक आहे, चला जाते. हा, बाय बाय. बघू 2 वर्षानंतर काय होईल ते सगळं तुम्हाला सांगालच मी. हां, चला बाय बाय.